सातारा लोकसभेसाठी प्रचाराचे शेवटचे 2 दिवस खऱ्या अर्थानं रंगतदार म्हणावे असेच ठरत आहे. sharad pawar, devendra fadnavis, ajit pawar अशा राज्यातील दिग्गज नेत्यांच्या सभा प्रचाराच्या शेवटच्या 2 दिवसात होत आहे. सातारकर जनतेच्या मनात नेमकं काय चालू आहे याचा कौल केवळ सभांच्या गर्दीवरून घेणं शक्य नाही हेच एकूण वातावरण पाहून लक्षात येत आहे. sharad पवारांचा बालेकिल्ला समजला जाणाऱ्या सातारा, बारामती आणि माढा मतदारसंघात devendra fadnavis, eknath shinde आणि ajit pawar यांनी अधिकचा जोर लावून महायुतीचा उमेदवार निवडून आणण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा केली आहे. सातारा लोकसभा मतदारसंघाचा विचार करता udyanraje bhosale आणि शशिकांत शिंदे या दोघांनी पायाला भिंगरी लावून आपला प्रचार सुरू ठेवला आहे. कराड, पाटण भागातून लीड मिळवण्यासाठी udyanraje आणि शशिकांत शिंदे या दोघांनीही कंबर कसलेले आहे. पण मंडळी, सध्या आमदार Makrand Patil यांच्या भूमिकेची चांगली चर्चा satara loksabha मतदारसंघात रंगलेली आहे आणि तेच आता साताऱ्याचा पुढचा खासदार ठरवतील असं बोललं जात आहे. कारण सध्या ते महायुतीसोबत असले तरी ते ना उदयनराजेंच्या प्रचारात दिसतायत ना त्यांचे समर्थक राजेंच्या प्रचाराबद्दल पुढाकार घेताना दिसतायत अशी चर्चा मतदारसंघात आहे. त्यामुळे त्यांच्या समर्थकांचा कल त्यांचे जुने सहकारी shashikant shinde यांच्या बाजूने आहे का हा सवाल अद्यापही गुलदस्त्यात आहे. या निवडणुकीच्या धामधुमीत Makrand Patil हे नाव त्यामुळे जास्त चर्चेत आल्याचं पाहायला मिळत आहे. सध्या राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गटाचा भाग असलेले Makrand Patil खंडाळा, वाई, महाबळेश्वर भागात काय भूमिका घेणार त्यावर आता सातारा लोकसभेचा खासदार ठरेल अशी शक्यता आता राजकीय जाणकार वर्तवू लागले आहेत. याच शक्यतांचा आढावा घेणारा विषयच भारीचा हा व्हिडिओ. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. मंडळी, शनिवारी वाईमध्ये महायुतीचे अधिकृत उमेदवार छत्रपती udyanraje bhosale यांच्या प्रचारार्थ ajit pawar यांची ऐनवेळी सभा आयोजित करण्यात आली. या सभेला नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सभेचा एकूण कल विकास कामांना पाठिंबा देणाऱ्या, भरघोस निधी उपलब्ध करून देणाऱ्या महायुती सरकारला लोकसभेत अधिकाधिक जागा निवडून द्या असाच होता. स्थानिक आमदार Makrand Patil यांनी eknath shinde, devendra fadnavis आणि ajit पवारांनी कारखान्याबद्दल कशी सहकार्याची भूमिका घेतली याचं सविस्तर विश्लेषण या सभेत केलं. सरकारच्या मदतीमुळे कारखान्याचे सभासद असलेल्या हजारो लोकांचे संसार टिकू शकले हेही त्यांनी नमूद केलं. त्याच सभेत ajit पवारांनी मी विकासाच्या मुद्द्यासाठी मत मागायला आलो असल्याचं लोकांना बजावून सांगितलं. युती सरकारमध्ये अर्थमंत्रीपद मिळाल्यापासून खंडाळा, वाई, महाबळेश्वर भागासाठी भरघोस निधी देता आल्याचं त्यांनी कबूल केलं. केंद्रातील सरकारतर्फे सुद्धा कोट्यावधी रुपयांचा निधी मतदारसंघात आणता येणं शक्य असून त्यासाठी udyanraje यांना खासदार करायला हवं असं ajit pawar पुढे बोलताना म्हणाले.
खरं तर लोकसभा निवडणुकीच्या जागा वाटपात साताऱ्याची जागा राष्ट्रवादी काँग्रेसला जाणं अपेक्षित होतं. या जागेवरून आमदार Makrand Patil यांचे बंधू नितीन काका पाटील निवडणूक लढतील हे सुद्धा जवळपास निश्चित होतं. मात्र udyanraje यांनी तिकिटासाठी जोर लावल्यानं नितीन काका यांचं नाव मागे पडलं. ही गोष्ट मतदारसंघात चर्चेचा विषय ठरणारी आहे. याची कल्पना असल्यानंच आजच्या सभेत अजित पवार यांनी नितीन काकांना जून महिन्यात फिक्स खासदार करू असं आश्वासन मतदारसंघातील जनतेला दिलं. udyanraje bhosale लोकसभेला निवडून आले तर नितीन काका यांना राज्यसभेवर घेतलं जाईल असे संकेत त्यांनी दिले. दरम्यान असं असलं तरी Makrand Patil यांच्या गोटात सगळं काही आलबेल असल्याची चर्चा नाही. वाई खंडाळा भागातील लोक udyanraje यांना मतदान करतील अशी परिस्थिती नाही. आता त्याची वेगवेगळी कारणं आहेत, पण sharad pawar आणि Makrand Patil यांचे वडील लक्ष्मण तात्या पाटील यांचे फार जिव्हाळ्याचे संबंध होते. ही गोष्ट वाई खंडाळ्याचे लोक विसरले नाहीयेत. त्या दोघांच्या विचारधारेला मानणारा मतदार आजही मतदारसंघात मोठ्या प्रमाणावर आहे. लक्ष्मण तात्या पाटलांच्या गळ्यात 2 वेळा खासदारकीची माळ टाकणं असो किंवा नितीन पाटलांना जिल्हा बँकेचे अध्यक्ष करणं असो, दोन्ही वेळी sharad पवारांनी पुढाकार घेतल्याचं बोललं जातं. त्यामुळे जुना कौटुंबिक आणि राजकीय जिव्हाळा विसरून Makrand Patil तात्पुरती राजकीय गरज म्हणून udyanraje यांना मदत करतील का याविषयी शंका उपस्थित केल्या जात आहेत. सभेच्या निमित्तानं Makrand Patil यांनी कार्यकर्त्यांना महायुतीचं काम करण्याचा आदेश वजा सल्ला दिलेला असला तरी मतदान होईपर्यंत अजून काय काय घडामोडी घडणार याकडे सातारकरांचं लक्ष असणार आहे. विशेष सांगायचं म्हणजे वाई भागात भोसले आणि पाटील कुटुंबात अनेक वर्षांपासून वाद आहेत. या दोन्ही कुटुंबांतून सातारा लोकसभेसाठी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून खासदार निवडून गेले आहेत. मात्र मागील 25 ते 30 वर्षांचा काळ हा एकमेकांच्या विरोधी राजकारणाचाच राहिला असल्याचं चित्र लोकांनी पाहिलंय. काही वर्षांपूर्वी किसनवीर कारखान्याची मालकी भोसले कुटुंबाकडून पाटील कुटुंबाकडे आली. सध्या Makrand Patil आणि मदन भोसले हे दोघेही एकाच व्यासपीठावर जाणं आवर्जून टाळतात. udyanraje यांच्या कुठल्याही सभेत हे दोघे एकत्रित दिसले नाहीत. त्यामुळं जर मदन भोसले udyanraje यांचं काम करणार असतील तर आपण सुद्धा तेच करायचं का, हा सवाल Makrand पाटलांच्या कार्यकर्त्यांना नक्की पडला असणार असं मत जाणकार व्यक्त करतायत. वाई येथील महाविकास आघाडीच्या सभेत शशिकांत शिंदे यांनी लक्ष्मणतात्या पाटील, मदनाप्पा पिसाळ, प्रतापराव भोसले, किसन बिराबा यांच्या नावाचा आणि कामाचा आवर्जून उल्लेख केला. ती गोष्ट वाई खंडाळ्यातील लोकांना अपील झाली असणार असंही म्हटलं जात आहे. Makrand Patil यांच्या भूमिकेबाबत प्रश्नचिन्ह असण्याचं आणखीन एक कारण म्हणजे शशिकांत शिंदे आणि त्यांचे मैत्रीपूर्ण संबंध. शशिकांत शिंदे जावली भागातून आमदार होत असल्यापासून या दोघांचं सख्य आहे. हे दोघेही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्ह्यातील खंबीर शिलेदार म्हणून 25 वर्षांपासून काम करताना दिसतात. 2019 साली udyanraje bhosale यांना साताऱ्यातून लोकसभेची उमेदवारी नको हे सांगणाऱ्या नाराज प्रतिनिधींमध्ये दोघेही होतेच. यंदाच्या लोकसभेसाठी शशिकांत शिंदेंना मदत करून पुढील लोकसभेसाठी नितीन पाटलांचा मार्ग मोकळा करायचा अशी सुप्त महत्वाकांक्षा Makrand Patil मनात बाळगून असतील अशी शक्यता नाकारता येत नाही असंही राजकीय जाणकार सांगतात.
जिल्हा बँकेतील राजकारण असू दे किंवा 2019ची कोरेगाव विधानसभा निवडणूक, राष्ट्रवादीच्या शशिकांत शिंदेंना कसं डावलण्यात आलं, त्यांचे राजकीय महत्त्व कमी करण्याचे प्रयत्न झाले, ही गोष्टही त्यांच्यातला रिलेट पॉईंट ठरू शकतो. 2-3 दिवसांपूर्वी Makrand Patil यांच्या पुतण्याचं धूमधडाक्यात लग्न झालं. यावेळी sharad pawar, ajit pawar, shashikant shinde, udyanraje bhosale हे सर्वजण आवर्जून उपस्थित होते. या ठिकाणी शशिकांत शिंदेंनी अजित पवारांना अगदी पाया पडून नमस्कार केला. एरवी शशिकांत शिंदेंचं राजकारणातील वाढतं वजन अजितदादांना आवडत नसल्याच्या चर्चा अनेकदा रंगल्या आहेत. असं असतानाही अजित पवारांचं राजकीय महत्त्व ओळखून त्यांच्याशी आवश्यक ती जवळीक ठेवण्याचं काम शशिकांत शिंदे करताना दिसत आहेत. आता लोकसभेच्या मतांचं एकूण बलाबल लक्षात घेता कराड पाटण भागात शशिकांत शिंदे तर सातारा कोरेगाव भागात udyanraje आघाडीवर आहेत अशी परिस्थिती आहे. अशा परिस्थितीत वाई खंडाळा भागाकडे साताऱ्याचा खासदार ठरवण्याचा कल आपसुकच झुकलेला आहे. Makrand Patil हे निर्विवादपणे सातारा लोकसभेचे किंगमेकर ठरणार असून या निवडणुकीत ते अजित पवारांचा शब्द मानणार की शरद पवारांचा, यावर साताऱ्याचा विजयी उमेदवार आणि त्याचं लीड ठरणार आहे. पण तुम्हाला काय वाटतंय, Makrand Patil हेच सातारा लोकसभेचे किंगमेकर ठरतील का? त्यांचा पाठिंबा साताऱ्याचा पुढील खासदार बनवेल का? कोण होईल साताऱ्याचा पुढील खासदार, शशिकांत शिंदे की udyanraje? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. बाकी तुम्ही आपले ग्राउंड रिपोर्ट्सचे व्हिडिओज पाहताय ना, जर नसाल पाहत तर लागलीच जावा आणि जाणून घ्या तुमच्या मतदारसंघात सध्या कोणाची हवा आहे. सोबतच आपल्या विषयच भारी या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.